हे डाळीचं आणि हे तांदळाचं आपल्याला जे इडलीसाठी मिश्रण तयार करायचं आहे त्याच्यासाठी एक डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर गरम करायला पाणी ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि याच्याबरोबर आता मला काय करायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. पाणी बरंचसं गरम झालेलं आहे आपलं. पाणी आता बंद करते आणि साईडला आता ठेवून देते. आता पाणी अजिबात घ्यायचं नाही आपल्याला, फक्त तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळामध्ये वापरायचं आपल्याला थोडंसं गरम पाणी. हे बघू शकता गरम पाणी आहे, हे मी गॅसवर गरम केलेलं. आणि आता हे मिक्सर फिरून घेते. आणि प्रत्येक वेळेस आपल्याला थोडं थोडं गरम पाणी घ्यायचं. आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे ते पण ते पण गॅस मी आता बंद करते. पोहे आहेत ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते आणि उडदाची डाळ पण त्याच वाटीने घेतलेली आहे. तर तीन वाट्या तांदूळ आहेत आणि एक वाटी आपली उडदाची डाळ आहे आणि एक वाटी आपल्याला बरोबर तेवढेच पोहे घ्यायचे आहेत. आणि पोहे मी आता भिजवून घेते आणि नंतर मी ज्यावेळेस तांदळाचा शेवटचा घाणा काढणार आहे त्यावेळेस त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आता डाळीचं काढून घ्यायचे आणि डाळीमधल्या मेथ्या तुम्ही बघू शकता, पूर्ण डाळ तर फुगलेलीच आहे आणि त्याच्याबरोबर मेथ्या सुद्धा आपल्या फुगल्या गेल्या आता. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण डाळ भिजवतो त्याच वेळेला एक चमचा मेथ्या टाकायचं विसरायचं नाही. झालं, डाळ काढून झालेली आहे पूर्णपणे. आता राहिलेले आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जे पोहे आपण भिजवलेले आहेत ते वापरायचे. तर आणि तांदूळ पण छान भिजले आहेत, पाच सहा तासामध्ये पूर्ण तांदूळ भिजून जाते. हे पोहे भिजलेत आता पूर्णपणे, बघू शकता. आता हे पण वापरून घेते मी. पूर्ण हाताने त्याला आता फिरून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे सगळ्या याचं. आणि तुम्ही जर अशा प्रकारे इडली केली तर अजिबात सोडा हे वापरायची गरज पडणार नाही तुम्हाला करताना. आणि सोडा वापरली कसं होतंय की तीन चार इडल्याच्यावर आपण इडली खाऊ शकत नाही, लगेच पोट भरल्यासारखं पोट गुब्बारा होतंय. त्याच्यापेक्षा जी आंबवण्याची क्रिया आहे ती नॅचरली जर झाली तर आपल्याला इडली खाताना मजा येते आणि इडली छान फुगली जाते आणि पोटभर खाते माणूस. आता याला हाताने मी फेटून घेते पूर्णपणे आणि कोमट कोमट लागायला मला ते पीठ.
आता तवा माझा कोमट झालेला आहे आणि कोमट तव्यावरती ठेवायचा आहे आता आपला इडलीचा डब्बा. हा आता दोन ते तीन तास असंच मी ठेवून देणार आहे आणि सकाळपर्यंत बघा आता किती छान आंबलं जाणार आहे. आणि मुद्दाम मी मोठा डब्बा घेतलेला आहे जेणेकरून पीठ जर वरतीपर्यंत आलं तर आपलं ते पीठ खाली सांडू नये म्हणून. हे बघा, आपलं जे काल इडलीचं पीठ आपण भिजवलेलं आहे ह्या डब्यामध्ये एवढं सांडलंय खाली, एवढं फुगलं गेलंय हे. आणि तुम्ही बघू शकता जर आपलं पीठ फुगलं असेल तर आपली इडली किती टम फुगणार आहे. आणि तरी मी मोठा डबा वापरला होता जेणेकरून पीठ जर खाली आलं तर आपलं खाली सांडू नये म्हणून. आता एवढ्या सुंदर इडल्या होणार आहेत. आणि मी सगळं कामावरून झालेलं आहे आणि देवपूजा पण झालेली आहे आत्ताच माझी. म्हणलं चला आता इडली सांबारला सुरुवात करता येते. आणि मैत्रिणींना मी सकाळी उठल्या उठल्या दाखवलं होतं, जवळपास त्यावेळेला सव्वा सात वाजले असतील आणि सव्वा सात वाजता माझ्या डब्याकडं लक्ष गेलं तर पाहते तर काय अख्खा डब्बा गच्च भरलेला होता आणि अक्षरशः खाली पीठ सांडायला लागलं होतं. म्हणून आता तरी मी डब्बा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, दिसत असणार आहे थोडंसं खराब, मी नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अक्षरशः एवढं पीठ फुगून खाली सांडलेलं होतं. सकाळी जवळपास साडेतीन वाजता पाऊस का काहीतरी चालू होता आणि ते साडेपाच वाजेपर्यंत पाऊस चालू होता इथं. मग तरी पण एवढं छान मला तर वाटलं होतं की काय होतंय की आता पीठ तर आपण भिजवलंय, पण अक्षरशः एवढं छान पीठ फुगलं गेलेलं आहे आणि इडल्या एवढ्या आता सॉफ्ट होणार आहे तर मी तुमच्याबरोबर तर शेअर करणार आहे. आणि काल कशा पद्धतीने आपण मिक्सरमधून काढताना काय काय गोष्टी केल्या ना ते पण तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्या गोष्टीमुळेच हे पीठ एवढं फुगलेलं आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि बघा किती सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हे एवढं सॉफ्ट पीठ आहे आणि याच्या एवढ्या छान सॉफ्ट सॉफ्ट आता इडल्या होणार आहेत. आणि बाकीचे सगळे कामं झालेले आहेत आणि वरण शिजवून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे जे आपल्याला आता सांबारसाठी लागणार आहे, फक्त आता चिंच भिजवायची राहिली, आता चिंच भिजवून घेणार आहे आणि हे कट करून घेतलेलं आहे, म्हणलं तुम्हाला दाखवता येते. कोथिंबीर घेतलेली, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि काल भेटल्या होत्या ह्या. आणि नंतर म्हणलं तरी काशीफळ भोपळा आहे जे आपण आता नवरात्रामध्ये खातो, तर हा पण घेऊन आलेली होते, कारण सांबारमध्ये जर हा भोपळा टाकला ना टेस्ट एवढी छान लागते त्या सांबारला. अक्षरशः जे साऊथकड सांबार बनलं जातं ना तर त्याच्यामध्ये अशा शेंगा आणि मेन करून तर काशीफळ भोपळा असते आणि त्याच्यामुळं तिथलं सांबार एवढं भारी लागतंय. त्याच्यामुळं मी वापरताना जवळपास हे पाव किलो का होईना मी घेऊन येत असते भोपळा आणि सांबारमध्ये टाकत असते. त्याच्याबरोबर हे टोमॅटो चिरून घेतले, कांदा चिरून घेतलेला उभा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आता सांबार फोडणी देते आणि इडली आपल्याला सुरुवात करायची. तर सांबार कशी करणार आहे ते पण तुम्ही बघून घ्या. वरण पण झालेलं आहे, एकदम सॉफ्ट शिजले वरण पण. आणि वरण शिजवतानाच त्याच्यामध्ये हळद टाकलेली असती जेणेकरून छान वरणला कलर येते. हे बघू शकता एवढं सॉफ्ट झालेलं आहे.
लसूण अद्रक कुटायचं राहिलं होतं. आणि आज छान ऊन पडले, खरं कडक ऊन पडले. माझे तर इथले कपडे काढायचे राहिलेत आणखीन, कारण हातच एवढा दुखायलाय की अजिबात मोठे कपडे काढायला नको वाटायला लागले आता. झालेला आहे कांदा आता चांगला. आता बाकीच्या सगळ्या भाज्या पण लगेच मी टाकून घेते आणि थोड्याशा वाफवल्यानंतर मग आपल्याला तिखट हळद जे काय आपल्याला टाकायचे मसाले ते मग नंतर वापरून घ्यायचे. सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आणि किती भारी दिसायले नाही आता, कलरफुल एकदम छान वाटायला लागले. आणि असं सांबार केल्यानंतर बघा असं टेस्टी होत आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. पण सगळ्या भाज्या टाकून घेतल्यात आता. आता लाल तिखट टाकून घेणार आहे. सांबार मस्त झणझणीत करायचे आज, कारण मला एक तर तिखट आवडते. हळद टाकायची गरज नाही, हळद आपण अगोदर शिजताना टाकली. आणि मेन हे तर्रीचं लाल तिखट आहे त्याचा पण आज वापर करणार आहे मी, कारण कलर एकदम छान येणार आहे सांबारला. खूप छोटा चमचा असल्यामुळे दोन चमचे वापरते. कमी जास्तीला नंतर पिऊन बघणार आहे, नंतर आणखीन टाकणार आहे. आता चिंच टाकून घेते. आणि चिंच जरी नसली तरी बऱ्याच वेळेस कसं मग हे टोमॅटोचा वापर करायचा, आपले गावरान टोमॅटो असते तर ते आपण डाळ शिजवतो त्याच वेळेला टाकून घ्यायचे ते डाळीमध्ये. आणि डाळ शिजता शिजता कसं टोमॅटो पण छान शिजले जाते आणि ते वरण तर एवढं भारी लागतंय. आता साखर टाकून घेते. गूळ तर काही नाही माझ्याकडं, त्याच्यामुळे आज साखरेचा वापर करणार आहे. आणि आमच्यात कसं दोन्ही आवडते, गूळ टाकला तरी पण आवडते आणि साखर टाकली तरी पण आवडते.
आता सांबार मसाला टाकून घ्यायचा. आता छान उकळी येऊ द्यायची आता, तोपर्यंत बाकीचा राडा आवरून घेते आता. आता एक घाण्यापुरतं फक्त काढून घेते मी, कारण एकच घाणा आत्ता मला करायचा आहे आणि नंतर मग सगळं बाकीचं काम आवरल्यानंतर मग बाकीचं करायचं आहे. तोपर्यंत मी मीठ मिक्स नाही करणार, जेवढं आवश्यक आहे तेवढं मीठ टाकून घेणार आहे. तेवढ्या पिठाला एवढं मीठ बस झालं. आणि एकदा आता चांगलं हलवून घेते याला. आणि कधी एकाच दिशेला हलवून घ्यायचं, म्हणजे जे हवामध्ये भरलेली असती ती व्यवस्थित राहते आणि त्याच्यामुळे आपली इडली पण फुगली जाते आणखी. बघा किती छान सांबार झाले. आणि त्या साईडला आता आपलं इडलीचं जे की पाणी टाकलेलं आहे, मध्ये पूर्ण वाफ तयार झालेली आहे आणि पाणी छान गरम झाले. तर आता इडली पात्राला तर तेल लावून घेतलेलं आहे आणि राहिलेल्यामध्ये पण आता भरून घेते आणि पात्र ठेवून देते. आणि पाणी ज्यावेळेस गरम असते ना त्याच वेळेला ठेवायचं, थंड पाणी असताना अजिबात ठेवायचं नाही. आणि हे जे आहे तीन वाफ येण्यासाठी हे विरुद्ध दिशेला ठेवायचं, खालचा फुल बघायचं कुठं आहे ते, त्याच्या विरुद्ध दिशेला हे ठेवून द्यायचं. आता दहा मिनिटात आपली इडली रेडी, ते पण तुम्हाला दाखवते. बघा झालेली इडली आणि मस्त झाली. गॅस बंद केला आता. आणि हे अशीच मी पाच मिनिट ठेवणार आहे, लगेच गडबड करणार नाही ती काढण्याची. पाच मिनिटं अशीच ठेवायची आपल्याला. आणि पाच मिनिटांनी थोडीशी थंड झाली, कोमट झाली की मग काढून घ्यायची, म्हणजे कसं व्यवस्थित निघाली जाते. नाही तर मग अर्धी वाट खाली चिटकते, अर्धी वाट निघते, मग दुसरा घाणा कसं व्यवस्थित होत नाही आणि आपल्याला वाढताना पण छान वाटत नाही जर कुणाला आपण वाढत असलो तर. फक्त टोपण काढून बाजूला ठेवून दिले.
झाली इडली करून आता आणि डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आता मस्त सुरू करायची आणि म्हणलं अगोदर तुम्हाला दाखवता येते. ताट रेडी केलेलं आहे, तर माझ्या ताटामध्ये तुम्हाला इडली दाखवते, ही दाखवते. बघू शकतात एवढी मस्त इडली झालेली आहे एकतर. आणि नंतर हे बघा पूर्ण बघा एवढी छान इडली झालेली आहे, खूप मस्त आणि एवढी टम फुगलेली इडली आहे. आता मस्त नाश्ता करून घेतो आम्ही आणि या सगळेजण खायला इडली माझी. आणि कशी झाली मला कमेंटमध्ये पण सांगा, तुम्हाला कशी वाटली ते. आणि आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि जर माझं चॅनल आवडला असेल, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.